नमस्कार, माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. दोडक्याची भाजी बनवणार आहे, त्यासाठी दोडका स्वच्छ धुवून त्याची साल काढून वांग्याप्रमाणे कट करून घेणार आहे. त्यानंतर भरलेला दोडका करण्यासाठी मसाला तयार करून घेऊ घेणार. शेंगदाणे, कोथिंबीर, अद्रक, लसूण, हळद, मीठ, धना पावडर, मसाला, मीठ हे सर्व टाकून एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेला मसाला दोडक्यामध्ये भरून घेणार आहे. आता फोडणीसाठी तेलामध्ये जिरं, हळद, त्यानंतर भरले मसाला भरलेले दोडके घालून घेणार आहे. मसाला छान परतून झाला की त्यामध्ये थोडंसं पाणी घालून दहा मिनटं झाकून ठेवायचं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.